दुग्धदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा न्यूट्राम आवळा कॅन्डी आवळा सरबत आवळा मुरब्बा आणि बरेच काही न्यूट्राम एकवीस मे दोन हजार एकोणावीस रोजी अकरा सहकारी संघटनेच्या साथीने संगमनेर तालुक्यातील सोनोशी या आमच्या गावात मी वयाच्या अठराव्या वर्षी संजीवनी फाउंडेशन या सामाजिक संस्थेची स्थापना केली या संस्थेचा उद्देश सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात एक भरीव असं योगदान द्यावं सर्वसामान्य घरातील शेतकऱ्याच्या मुलांना संधी मिळावी या उद्देशाने स्थापन केलेल्या या संस्थेत दोन हजार एकोणावीस साली अकरा सहकारी कार्य आणि आज या सहकारी संस्थेत जवळपास आहेत उद्या या पाच हजार सभासदांचा म्हणजेच त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा आपण स्नेह मेळावा सुद्धा या ठिकाणी ठेवलेला आहे उद्याच्या कार्यक्रमासाठी राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब येतात अधिवेशनामुळे ते आज येऊ शकले नाहीत दोन हजार एकवीस या वर्षी शिवचंद्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याची संकल्पना फाउंडेशनचे विद्यमान उपाध्यक्ष गोरक्ष भुवर यांच्या संकल्पनेतून समोर आली आणि राज्यातील प्रत्येक क्षेत्रात विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या गुणवंतांचा सन्मान व्हावा त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मिळावी या उद्देशाने आपण शिवचंद्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन केलं जवळपास महाराष्ट्रातून चारशे एकोणतीस लोकांनी नामांकन दाखल केलेला असताना त्यातून एका जिल्ह्यातून जवळपास एक ते दोन याप्रमाणे आपण मान्यवरांची निवड केली आणि आज या सगळ्या गुणवंतांचा सन्मान आपल्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होतोय विवेक भाईंचे मी आभार मानतो की दादांनी वेळ देऊन आजच्या या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली दादांच्या हातून आपल्या सर्वांचा सन्मान होतोय ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे कारण सहकार क्षेत्र असं क्षेत्र आहे जे समाजकारण आणि राजकारण या दोन क्षेत्रांचा संगम ज्या क्षेत्रात होतो ते सहकार क्षेत्र आहे आणि दादा सहकार क्षेत्रात एक उत्तुंग असं काम करत आहेत मी दादांचे संजीवनी फाउंडेशनच्या वतीने आभार मानतो भैया मला माहित नाही की मला राजकीय क्षेत्रात किंवा सामाजिक क्षेत्रात काय मिळेल किंवा काय नाही पण मी माणसाशी जोडली की आजही माझ्या संस्थेच्या उपाध्यक्षांना मी म्हटलंय की आपण एखादे निवादे निवेदन ठेवू तर ते म्हटले नाही निवेदन मीच करणार म्हणजे इथे प्रत्येक जणाला पदाची किंवा मानाची अपेक्षा नाही ठेवता सर्वसामान्य माणसासाठी काम करणारे हे सगळे तरुण एकत्रित करण्याचं काम संजीवनी फाउंडेशन केलं आणि संजीवनी फाउंडेशनच्या माध्यमातून आज सगळ्यांचा तुम्हा सगळ्यांचा सन्मान करण्याची संधी आम्हाला मिळाली या निमित्ताने मी आपले सुद्धा आभार मानतो आज संजीवनी फाउंडेशन पुन्हा एकदा नव्या उमेदीने शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन महाराष्ट्राच्या हितासाठी आणि सर्वांच्या सेवेसाठी या वेदवाक्याखाली था महाराष्ट्रावर समाजाची सेवा करण्यासाठी समाजकारणात काम करण्यासाठी मार्गस्थ होते आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांच्या साथीने आम्हाला समाजकारणाचा हा पल्ला गाठायचा यासाठी आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आपल्या सर्वांची साथ आमच्या सोबत राहावी अशी अपेक्षा मी व्यक्त करतो भैया संजीवनी अभिरूप युवा विधानसभा या नावाने एक प्रोजेक्ट आम्ही गेल्या वर्षी महाराष्ट्रात आणलेला होता म्हणजे सर्वसामान्य घरातील युवकांना थेट राज्याच्या विधानसभेत अभिवृत युवा विधानसभेत संधी मिळावी असा उद्देश आम्ही ठेवलेला होता आणि जवळपास या संजीवनी अभिवृत युवा विधानसभेत बाराशे अडोतीस युवकांनी सहभाग नोंदवलेला आहे आजही त्यातून आम्ही प्रत्येक तालुक्यात प्रत्येक तालुक्याला एक युवा आमदार देतोय आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी तालुक्याच्या दोनशे दो अठ्ठ्याऐंशी युवा आमदारांची एक अभिवृत्त युवा विधानसभा थेट राज्याच्या विधिमंडळात

जास्तीत जास्त निधी आणून ग गडाने अजून भक्कम कसं करता येईल किंवा त्याच्यावर इतरांना रोजगार कसा मिळता येईल याकडे सरकारने पाऊल उचलले पाहिजे असं मला वाटतंय गडकिल्ल्यांकडं प्रेरणा घेण्यासारखं भरपूर काही आहे कारण आपण जेव्हा गडावर जातो तर पहिलं प्रत्येक गड असो शिवाजी महाराजांचं आहे असं आपण मानतो आणि प्रत्येक गड किल्ल्यावर गेलो पहिल्या शिवबाचं आपण दर्शन घेतो आणि या गडावर मला असं वाटतं आहे प्रत्येक किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा हा पुतळा असलाच पाहिजे जेणेकरून प्रत्येक गिर्यारोहक आपले मस्तक टेकून गडाला पण पूजा करतील आणि पुढील जे आहे ते गड गड आपले प्रेरणा स्थान असेल एवढं निश्चित सांगू शकतो यापुढे माझे जे स्वप्न आहे पुढलं ते महाराष्ट्रातील शतक झालेले आता दीडशात कधी वाटचाल राहील पण आता यानंतर जे माझे जवळील किल्ले आहेत ते अगदी सोपे आहेत कारण महाराष्ट्रातले जे अवघड किल्ले आहेत उदाहरणार्थ आलंंग मलंग कुलंग हरिहर मोर्शीचा भैरवगड रायगडचा रायगड किल्ला आंजनेरी किल्ला दुर्ग यासारखे अवघड किल्ले मी सर केलेले आहेत आता माझ्या दृशन सर्व सोपे किल्ले आहेत आणि मी सोपे किल्ल्यात आता सर करून माझं दीड शतक पूर्ण करणार आहे एवढीच माझी फुडले स्वप्न आहे आज जो काय पुरस्कार मिळाला त्याचा सर्वात प्रथम म्हणजे रायगड किल्ला रायगड किल्ल्यावर जवळजवळ दोन दिवस गड पूर्ण फिरून होतो तेव्हाच आपला रायगड किल्ला पूर्ण होतोय तर मला आज मी शिवाचं जेवढं दर्शन घेतलं होतं आत्च मी प्रतिमा माझ्यासमोर आहे आणि त्या क्षणाची मला खूप आठवण झाली आणि तो रायगड गेल्याचा जो आनंद होता तो मला या पुरस्कारातून पुरस्कार मिळलेला आहे महाराष्ट्रातील शंभर किल्ले जे मी सर केले तर मला असं वाटत नव्हतं कधी मला शिवाजी महाराजांचा एखादा पुरस्कार मिळेल आणि नुकतंच शंभरगड मी पूर्ण केले त्यानंतर राज्यस्तरीय यापूर्वी एक मला पुरस्कार मिळाला मागच्या दोन दोन मार्चला आणि त्याच्यानंतर लगेच दुसरा पुरस्कार छत्रपती शिवाजी महाराजांचा पुरस्कार भेटला त्यामुळे मी खूप आनंदी आहे आणि मला सांगायचं इच्छित आहे की महाराष्ट्रात जे हिऱ्यारोख आहे त्यांनी मला आजपर्यंत प्रत्येक गट किल्ल्यामध्ये सहकार्याची भूमिका केली मदत केली त्यांच्यासाठी पण हा पुरस्कार मी प्रदान करतो त्यामध्ये मी ज्या संघटनांनी मला खूप मदत केली गड किल्ल्यांसाठी के त्यांची मी नाव मला सांगू शिक इच्छितो ऊर्जा प्रतिष्ठान संभाजीनगर ही खास अपंगासाठी गडकिल्ले सर करणारी एकमेव संस्था त्यांच्या अंतर्गत मी जवळजवळ पंचेचाळीस किल्ले मी सर केले त्यानंतर पॉईंट ब्रेक ॲडव्हेंचर नाशिक त्याच्यानंतर सह्याद्री गिरी सहाय्यगिरी यांच्या अंतर्गत मी काही किल्ले सर केले आणि सर्वात महत्त्व माझ्या अकोले तालुक्यातील सातवान टेकर्स ग्रुपमुळं मी मी पण त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील जवळजवळ बरेच किल्ले केले केलेत मी सर्वांचा अकोले तालुक्याचा नगर जिल्ह्याचा आणि पूर्ण महाराष्ट्राचा या पुरस्कारा मिळाल्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानतो सर्वांना जय शिवराय तर प्रथम जो मला जो पुरस्कार भेटला आहे तर मी खूप खुश आहे कारण जे शिवाजी माज माझा जो शिवाजी महाराज आहे आणि तोच पुरस्कार मला आवडता भेटला आहे तर या पुरस्काराचा श्रेय सर्व पहिल्यांदा आई वडील माझे जे दिव्यांग रोख आहेत आणि नातेवाईक आहेत त्यांना मी पहिल्यांदा हा प्रधान त्यांना करणार